नमस्कार, लोकनिर्धार चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. श्री Vishwakarma Jayanti 2024. काल श्री विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही उत्साहपूर्ण वातावरणात मय पंचाल उत्कर्ष मंडळ मुंबई इथे श्री विश्वकर्मा जयंती साजरी करण्यात आली. श्री विश्वकर्मा जयंती निमित्त गुरुवारी 22 फेब्रुवारीला सकाळी श्री विश्वकर्मा पूजन, पोथी वाचन, आरती, महाप्रसादही ठेवण्यात आलेला. तसेच दिलीप गोपळकर यांचा खास सरगम गीतांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. दिवाळीत झालेल्या रांगोळी स्पर्धेचे पारितोषिक वितरण समारंभ देखील याच वेळी पार पडला. गिरगावचे चित्रकार श्री राजेंद्र परशुराम मेस्त्री यांनी भगवान विश्वकर्मा यांचे पंचमुखी अवताराचे चित्र रेखाटले आहे. त्यांनी अगदी जीव ओतून भगवान विश्वकर्मा यांची प्रतिमा आपल्या कलेच्या माध्यमातून साकारलेली पाहायला मिळत आहे. या 6 फूट प्रतिमेचे पूजनही इथे करण्यात आले. या मंडळातील कुमारी प्राची पांचाळ हिच्याकडून जाणून घेऊयात श्री विश्वकर्मा यांच्याविषयी माहिती.
माननीय विश्वकर्मा वंशीय समाज याच पीठावर बसलेले माझे आजोबा, आजी, काका, काकी आणि माझे मित्रमैत्रिणींनो, मी प्राची पांचाळ वयाने लहान आहे, तरी पण मी विश्वकर्मांबद्दल थोडीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चुकल्यास मला क्षमा कराल हे मला माहिती आहे. आज विश्वनिर्मात्याची जयंती संपूर्ण भारतवर्षात साजरी होत आहे. याबद्दल मी आपणाला माहिती सांगणार आहे आणि ती याच दिवशी साजरी का होते याबद्दल मी आपणाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण याच दिवशी भगवान विश्वकर्मा पृथ्वीवर प्रकट झाले, म्हणून आजचा दिवस जयंती नसून प्रकट दिन आहे. ते ज्यांच्या घरी प्रकट झाले ते त्यांचे माता आणि पिता आहेत. त्यांचे नाव आपणाला समजली पाहिजेत. ते ज्या माऊलींच्या उदरात प्रकट झाले त्या माऊलींचे नाव भुवना आहे आणि आता माता आहे तर पिता पण असेलच, तरी त्यांच्या पित्यांचे नाव आहे प्रभास. भगवान विश्वकर्मांनी विविध विश्व निर्माण केले म्हणून त्यांचे नाव विश्वकर्मा आहे. विश्वकर्मा देवांचे देव आदिनारायण आहेत. ते भगवान विष्णूंचा अवतार आहेत. भगवान विष्णूंनी 10 अवतार घेतले, तसे भगवान विश्वकर्मांनी पण 10 अवतारे घेतली. त्यापैकी 3 अवतारांची नोंद मिळत नाही. भगवान विश्वकर्मांनी 5 शिरे निर्माण करून पंचमुखी का बनले? कारण आहे, त्यावेळी देव दानवांच्या लढाई व्हायच्या आणि त्याला देव कंटाळले होते, म्हणून काही देव स्वर्गात विष्णूंकडे गेले व म्हणाले, देवा, आपण स्वर्गात सुखात आराम करत आहात, पण आम्ही पृथ्वीवर त्या दानवांचा मार खात आहोत. तेव्हा विष्णू म्हणाले, काही काळजी करू नका, मी मृत्यूलोकात माता भुवनेच्या पोटी प्रकट होणार आहे, तेव्हा सर्व काही ठीक होईल. नंतर विष्णूंनी विश्वकर्मा रूपामध्ये माता भुवनेच्या उदरात अवतार घेतला. नंतर भगवान विश्वकर्मांनी देवांचे देव आदिनारायण झाले. भगवान विश्वकर्मा व देवांच्या सभा व्हायच्या. एकदा सभेमध्ये एका देवाने भगवंतांना प्रश्न विचारला, भगवंत, तुम्ही निजधामाला म्हणजेच अंत पावल्यानंतर आम्हाला वाली कोण? तेव्हा भगवंत म्हणाले, त्याची काळजी करू नका, मी निजधामाला जाण्या अगोदर मी माझी 5 मुले तुम्हाला देऊन जाईन. सर्व देवांतांना आनंद झाला. नंतर भगवंतांनी 5 शिरे निर्माण केली, ती त्यांची 5 मुले आहेत. त्यांचे नाव खालीलप्रमाणे आहे. मोठ्या मुलाचे नाव सद्योजात, त्याच्या तोंडातून जन्माला आला तो मनु म्हणजेच लोहार, गोत्र आहे सानप, उपगोत्र आहे 25. दुसऱ्या मुलाचे नाव आहे वामदेव, त्याच्या तोंडातून जन्माला आला त्याचे नाव आहे मय म्हणजेच सुतार, गोत्र आहे सनातन, उपगोत्र आहे 25. तिसऱ्या मुलाचे नाव आहे अधोर म्हणजेच त्वष्टा, त्याच्या तोंडातून जन्माला आला तो तांबट, गोत्र आहे अहंभूत, उपगोत्र आहे 25. चौथ्या मुलाचे नाव आहे तत्पुरुष, त्याच्या तोंडातून जन्माला आला तो शिल्पी म्हणजेच पाथरवट, गोत्र आहे प्रत्न, उपगोत्र आहे 25. पाचव्या मुलाचे नाव आहे ईशान, त्याच्या तोंडातून जन्माला आला दैवज्ञ म्हणजेच सोनार, गोत्र आहे सुवर्ण, उपगोत्र आहे 25. आमचा जन्म तोंडातून झाला म्हणून आम्ही मुखोद्भव ब्राह्मण आहोत, म्हणून आम्ही विश्वकर्म्य नाही तर विश्वकर्मा वंशीय आहोत. धन्यवाद. जय विश्वकर्मा.
लोकनिर्धार न्यूज चॅनलच्या प्रेक्षकांसाठी विशेष न्यूज कशी वाटली आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि लोकनिर्धार चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.